आत्ता प्रत्येकाच्याच घरात सुरुवात आरतीनंच होते, सकाळची सुरुवात बाप्पाच्या आरतीनं. आणि आमची पण अशी सुंदर सुरुवात अशी सुंदर बाप्पाला बघूनच होते. सुंदर असं डेकोरेशन, मस्त असा हार वगैरे बनवला होता मी आणि छान आरती केली, बाप्पाला नैवेद्य दाखवला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आमच्या दिवसाची सुरुवात कशी झाली, आज संध्याकाळची सुरुवात कशी झाली ते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. हाय, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण, तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. है ना, आज व्हिडिओची सुरुवात कुठून झाली? रात्री किती वाजले? साडेसात वाजले है ना. आमच्या गणपतीची अजून आरती झाली नाही. तातूचे बाबा सकाळपासून घरी नाहीत आणि लेकरांनी बघा कसा गोंधळ केला आहे आमच्या. हे असेच गोंधळ करतात. मला बनवायचा होता व्हिडिओ, पण लेकरांनी असा घरात गर्दा मांडून ठेवला. सगळ्या घरातल्या कॅरी बॅगा काढल्या आणि दुकान टाकलं, किराणा दुकान. काय काय आहे रे तुमच्या किराणा दुकानामध्ये?
खेळणे भालूचे.
खेळणे, दुसरं काय
द्यायचं का तुम्हाला खेळ?
हा नका बाबा, आम्हाला खेळे बिलकुल आवडत नाही.
खेळ द्यायचे का?
हे असे बिमार लेकरं खोकला घेऊन हे असे गर्दा मांडून ठेवला.
तांदूळ घे. हे घे, हे घे तांदूळ. तांदूळ घ्या.
अजून आमच्या गणपती बाप्पाची आरती पण राहील.
घ्या तांदूळ, घ्या तांदूळ.
नका तांदूळ मला, मी खिचडी बनवायला आता आपल्याला सगळ्यांना.
खिचडी का?
हा
अ, खिचडी देते. हे घे खिचडी, खिचडी घे.
घरात उत्तर ठरलेले आणि घरातली कोणतीही वस्तू मोडो त्याचा
कंटाळे.
किती चुकीचं
त्याचा जिम्मेदार तात्या. काही मोडो आमच्या घरातलं.
चुकीचं.
आणि हे माझा नवरा, माझा नवरा, ठरलेलं उत्तर असते यांचं. कसं काय उशीर झाला होता तुम्हाला?
ठरलं म्हणजे जेव्हा तिथे गेल्यावर मला लगेच भेटणार आहे का?
आम्हाला उशीर नाही व्हायला.
थांबलो आम्ही.
त्यांचं आठ वर्ष ठरलेलंच राहते पण उत्तर उत्तर त्यांचं असं फिक्स उत्तर असतं.
अरे मग काय आहे?
मग काय ते आले घरी. घरी आल्याच्यानंतर मला बनवायचे होते मोदक. मोदकचा व्हिडिओ बनवायचा होता मला. मैद्यापासून मोदक कसे बनवले जातात. मोदक छान होतात, खूप छान होतात. त्याच्यामध्ये सारण आपण आपल्या मनावर टाकू शकतो. कधी खोबऱ्याचं, कधी तिळाचं, कधी शेंगदाण्याचं, असं वेगवेगळ्या पद्धतीचं, कधी बेसनाचं, असं काही पण टाकू शकतो. मग काय आमचे झाले थोडा वेळ आर्ग्युमेंट. यांचं काय उत्तर नेहमीच ठरलेलं असते. हे बाहेरून आले की हे असंच सांगतात. कसं लेकरं काही बनवू देत नाहीत, पण मला यांचीच वाट बघावं लागते कुठल्याही कामासाठी. मग त्यांना सांभाळून सांभाळ दोघांना सांभाळत सांभाळत करायचं म्हणलं की मग ते असा गर्दा मांडून ठेवतात. त्यांनी रात्री सगळ्या घराचा गोंधळ करून ठेवला होता. सगळ्या घरातला पसारा काढून ठेवला होता. एक ना एक कॅरी बॅग, थोडे थोडे खेळणे असे इकडे तिकडे भरू भरू ठेवले होते. मग काय मी पटकन घेतले मोदक बनवायला, कारण अजून जर उशीर झाला असता मला तर मग पुन्हा हे बाहेर कुठेतरी निघून गेले असते. त्याच्यामुळं मग मी लवकर लवकर मैदा, एक वाटी मैदा घेतला. मैद्याचा मस्त घट्ट असा उंडा करून घेतला आणि उंडा पाच दहा मिनिट झाकून घेतला. तोपर्यंत शेंगदाणे भाजून काढून घेतले मिक्सरमधून, शेंगदाणे आणि साखर. लेकरांना शेंगदाणे आणि साखरेचे खूप आवडतात, तिळाचे, शेंगदाण्याचे, साखरेचे. खोबऱ्याचे तेवढे ते आवडीनं खात नाहीत, म्हणून मी खोबऱ्याचे तेवढे बनवत नाही.
पण शेंगदाण्याचे आणि साखरेचे खूप आवडतात त्यांना, म्हणून मग असे बनवते मी. मग काय सगळे मोदक बनवून घेतले आणि थोडे थोडे करून तळून घ्यावं म्हणलं, तर करायला घेतले, तळायला घेतले. बनवला छान अशा कळ्या आल्या होत्या आणि मंद आचेवर तळल्यावर तर खूप छान खरपूस असे होतात, छान होतात मोदक. पण एकाच मोदकानं सगळ्या मोदकाचा पचका केला. टाकल्या टाकल्याच एक मोदक फुटला. मग मोदक फुटल्या, एक मोदक फुटल्यावर जाऊ दे म्हणलं, तसे मस्त आपल्या याच्या लाडूसारखे लागतात, गुळातल्या लाडूसारखे तळल्यासारखे, म्हणून मग जाऊ दे म्हणलं, तसेच ठेवले. मग मी एकच मोदक फुटला होता, पण सगळे मोदक खराब केले आणि थोडा उशीरच झाला होता मला, त्याच्यामुळं मग मी काय पुन्हा तेल वगैरे गाळून घेतलं नाही, तसेच मोदक करून घेतले. खायला चविष्ट झाले होते. मग काय गणपती बाप्पाला ठेवला एक मोदक आणि आरती वगैरे राहिली होती, सगळं करून घ्यायचं होतं, म्हणून मग मी लवकर लवकर हे मोदक तळून घेतले जसे होते तसेच. भरपूर उशीर झाला होता, खिचडी वगैरे करायची राहिली होती माझी. मग काय घेतले मोदक तळून, नंतर बाप्पाची केली आरती. बाय. असा होता माझा दिवस.
मुक्ता फळाची जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
मुक्ता फळाची जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामन ती जय देव जय देव.
रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुंभार.
तुझ गौरी कुमरा.